आपण पाहताय AB9 Marathi, आवाज मराठी माणसांचा. कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 79 बापूराव नगर इथं मेन रोड ते मठाकडील तरुण मंडळ येथील रस्त्याची गेली 15 वर्ष दुरावस्था होऊन अक्षरशः चाळण झालेली आहे. यामुळे वाहनधारकांना मोठ्या जिकिरीनं प्रवास करावा लागतोय. या रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे कित्येक जणांचा अपघात होऊन प्राण गमवावे लागले आहेत. तरी महापालिका प्रशासनानं त्वरित या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा भागातील नागरिकांकडून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे दक्षिण विधानसभा कार्याध्यक्ष पंकज वाघमारे बाबा, सामाजिक कार्यकर्ते विजय कांबळे, आदित्य गुरव, राजू फुटाणे व भागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस दक्षिण उपाध्यक्ष योगेश पाटील म्हणाले की,
गेली 10 वर्ष झाली प्रभाग क्रमांक 79 बापूरामनगर मेन रोड आज तुम्ही बघितली असेल तर दर पावसाळ्यामध्ये या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. कुठल्याही महानगरपालिकेच्या प्रशासनाकडे वारंवार आपण निवेदन आणि वारंवार त्यांना या गोष्टी सांगितल्या असून ना इथं भरून पडतोय ना येणाऱ्या जाणाऱ्यांना व्यवस्थित रस्त्याची सुविधा मिळते. आणि ह्यामध्ये बरेच ॲक्सिडेंट ह्या आठवड्यात 2 आठवड्यात झालेले आहेत. तर अशी जर अवस्था जर राहिली तर भागातील नागरिक तीव्र पद्धतीनं यावरती आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यावरती महिला असतील, लहान मुलं असतील, हा रहदारीचा मेन रस्ता आहे बापूराव नगरचा आणि ह्या गेली 15 वर्ष कुणी इकडे लक्ष दिलेलं नाही. तर अशा पद्धतीने राहिलं तर यावरती आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. त्याची प्रशासनाने दखल घ्यायला पाहिजे.